नमस्कार मित्रांनो, परत एकदा खूप दिवसानंतर यूट्यूब चॅनलवर आपल्या सरचे स्वागत. आज आमच्या वर्गातली बॅचलर पार्टी हा मस्तपैकी. आम्ही जे गावागाव ना ते आज सगळे पार्टी करून प्लॅन ठरलो हा. आज आम्ही पार्टी चालला, खूप धमाल येणार हा. तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. चला तर मग आम्ही आता निघाला. सगळे पोरगे आता पुढे आहेत. समीर पाताडे, विवेक शेट्टी, संकेत सावंत, प्रफुल्ल परब आणि पुढे आहेत. आम्ही निघाला हायवे नाव. आता आमचं स्पॉट हा हरकुळ धरण. चला तिकडेच भेटूया. त्या स्पॉटला पोचला. हे बघा, ह्या स्पॉटला आमची पार्टी हा. इकडेच पार्टी आमची. इकडे आज जेवण बिवण इकडेच करणार आहोत. फुल धमाल येणार हा मस्तपैकी. आणि बाकीचे तर मित्र आमचे सगळे येतात. चला मग आता आम्ही सगळे पोरगे इलाव पोचलाव ज्या स्पॉटला आम्ही पोचलो आहोत त्या. या बघा, फोडणीक टाकू बघा. हे फोडणीक टाकू किती जण ते बघा. विवेकान भात बनवलाय ना, जबरदस्त बनवलाय ना. त्यांची फोडणी सगळ्या वाडी ठेवची लागतात. पहिली वाडी काढला एक. आम्ही अनोळख्या ठिकाणी लाव ना, म्हणून आम्ही म्हणलं पार्टी बिर्टीसाठी एक वाडी बघा ठेवला. चला ओके. पावसात ना भर चिकन मटन शिजताय बघा जबरदस्त. आणि नीलो एकदम मस्त की राशाचो मजा घेता या बा जबरदस्त भाई. आता वड्याचं काम इकडे प्रणयने घेतला ना मनावर हा, जबरदस्त पैकी. पीठ मळता बघूया, पहिल्यांदा बनवता बनवता हे होतं का जबरदस्त पैकी पीठ मळू घेतलं ना इकडे. आता आमच्या बाकी सगळा फोडणीक देऊन झालेला. कोण बोलवता? नीलो बोलवता तिकडे म्हणता, तिकडे फोडणीक देते म्हणता. चला तिकडे जाऊया. चिकनचं काम इकडे निल्यान घेतलं नाही बघा. चिकन बनवता इकडे ढवळणार एक आणि मसाले बिसाले काढणार एक. अजून काम जोरदार चालू आहे.
आता वड्याचं परत पीठ मळतात इकडे वड्याचा.
कोण हा? प्रणय ना? प्रणयकडे दिलेला आता बरोबर का? प्रणय काम करणारा. मटन आता चिकन इकडे टाकला, तिकडे मटन पण झाला. आता जबरदस्त थोडा फुल धमाल असणारा जबरदस्त पैकी. इकडे भैया पण जबरदस्त रसो पिसाय बघ. फुल धमाला, फुल धमाल. आजची पार्टी एकदम फुल एन्जॉय मध्ये आहे. चंगडा बोले ओके. फुल धमाल, फुल धमाल. वड्याचं काम भैयाने घेतलेला. जबरदस्त काम, जबरदस्त चालू आहे. जबरदस्त काम झालं.
भैया.
गोळे बघ एवढे बनवले नाही, खतरनाक काम केलेलं वड्याचं.
ही चपाती आहे.
हा.
झोपूनच घेऊन जायचं घराकडे.
काम जबरदस्त चालू आहे इकडे वड्याचा जोरदार. आता आमचा बाकी सगळं झाला एक सगळं जबरदस्त काम, एकदम जबरदस्त हा.
ही आमची थाळी जी आहे,
कशी?
बकासूर थाळी आहे बकासूर.
बरोबर, ठीक आहे. सगळे वडे पूर्ण केले ना, गोळे करून पूर्ण केले ना, ते बघा.
टॉपला.
पूर्ण कंप्लीट झालेलो हा.
हा.
आता फक्त शेवटच्या मुद्द्यावर हात घालूचो.
नाही, नाही, आमचे वडे आहेत ना, मोठे साईजचे, जम्बो जगदंबा थाळी आहे.
त्याचं काम चालू आहे ना, वडे तळूचं काम, वडे तळूचं. हा, आता वडे तळूचं काम चालू आहे. बाकी मटण एन्जॉय होणार हा. एन्जॉय तुमका दाखवणार मी बरोबर. आता इकडे वडे बघा. Full enjoy, full enjoy. सगळे वडे.
आम्ही आज खूप मस्त मजा केली आणि आज मला आवडलं की आमची सर्व पोरं एकत्र आली आणि गावचीच पोरं खूप आहेत. एक मला आनंद आहे की माझ्या वर्गामध्ये शिकलेली पोरं आणि ते आम्ही 12वीपर्यंत शिकलो. काही जण मुंबईला गेली, पण 90% तरी गावची मुलं आमच्या गावामध्ये आहेत आणि ती सर्व आम्ही एकत्र आलो आणि सर्व एकदम सक्सेस होऊन आज आम्ही फिरायला आलो आहे. खूप एन्जॉय, एन्जॉय, एन्जॉय.
एन्जॉय चालू आहे बघा. फुल एन्जॉय, फुल धमाल आज, फुल धमाल आज. एक बॅचलर पार्टी, आमच्या कॉलेजपासून सगळे एक पार्टी ठेवून प्लॅन होतो, पण आज एन्जॉय झाला, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. आंघोळी वगैरे काढून झाली हा. आम्ही आता जेवूक गेलो. जेवण वाढूचा कार्यक्रम चालू आहे.
अजून एक
तर ते जो कार्यक्रम करतात, फुल एन्जॉय.
जेवा, पोटभर जेवा.
पोटभर जेवूया, चला.
आता आम्ही जेवूक वगैरे सगळे बसला मस्त. ए, जेवण कसं आला आज? फुल धमाल एकदम. पार्टी पण एकदम सक्सेसफुल झाली. खूप वर्षानंतर आम्ही प्लॅन करत होतो, पण आम्ही सक्सेसफुल झाली शेवटी. गेट टुगेदर जबरदस्त. या तुम्ही पण जेवूक या मस्त.
दोन वडे का? हो, मासे नको देव, मासे नको देव. पुरी घ्या.
हा, हा,
हा, तर मग बाय, आम्ही चाललो.
आम्ही चाललो. खूप मजा आली, खूप मस्ती केली, एकदम मस्त.
चला तर नेक्स्ट व्हिडिओ भेटूया. व्हिडिओ नक्की कशी झाली ती नक्की सांगा कमेंट करून. बाय बाय, चला.